बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. प्रशांत कोरटकरचा अटकपूर्व जामीन नामंजूर करण्यात आलाय. कोल्हापूर सत्र न्यायालयानं प्रशांत कोरटकरला झटका दिलाय. प्रशांत कोरटकरला कधीही अटक होण्याची शक्यता आहे. इतिहासकार इंद्रजित सावंत यांना त्यांनी धमकी दिली होती आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण आपल्याला माहिती आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी अमर पाटील आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. अमर, एकूणच कोर्टामध्ये आज काय झालंय, प्रशांत कोरटकर संदर्भात काय निर्णय घेण्यात आलाय?
प्रशांत कोरटकरांचा जामीन अर्ज आज शेवटची सुनावणी होती.
जी
जामीन अर्ज पहिल्या क्षणाला कोर्टानं नाकारला आणि त्यांनी प्रशांत कोरटकरच्या वकिलांनीही मागणी केली होती की त्यांना पूर्वी जसं सात दिवसाचा जामीन दिला तसाच द्यावा किंवा पाच दिवसाचा अंतरिम जामीन द्यावा. यामुळे आता प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज नाकारल्यामुळे त्यांना कोणत्याही क्षणी पोलीस अटक करू शकतात आणि त्यांना अटक होण्यासाठी आता पोलीस प्रयत्न करतील. प्रशांत,
नक्कीच. अमर, या सगळ्या संदर्भात आता ही अटक होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कधीपर्यंत ही अटक होईल किंवा या संदर्भात आपल्याला कुठून माहिती मिळते का? पोलीस यंत्रणा या संदर्भात काही बोलतायत का?
पोलिसांनी सांगितले आम्ही त्याचा शोध घेत आहोत शोध घेत आहोत एक आपला शोध घेत आम्ही कोणत्याही कोणत्याही परिस्थितीत त्यांना लवकरात लवकर अटक करण्याचा प्रयत्न आहे.
नक्कीच, धन्यवाद अमर, आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता.
प्रशांत.